सोलापूर ग्रामीण पोलिसांनी वाहन चोरी करणाऱ्या एका आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश करत त्र्याऐंशी लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये टोयोटा फॉर्च्युनर, ह्युंदाई क्रेटा व ब्रेझा अशा एकूण पाच आलिशान कारचा समावेश आहे. या प्रकरणी चार जणांना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक भीमगोंडा पाटील यांच्या पथकानं केली. सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुळेगाव तांडा परिसरात पेट्रोलिंग दरम्यान इंडियन ऑइल पंपासमोर संशयास्पदपणे उभी असलेली एक टोयोटा फॉर्च्युनर एम एच पंचेचाळीस ए डब्ल्यू पंचावन्न सत्याहत्तर पोलिसांच्या निदर्शनास आली. चौकशी दरम्यान वाहनात असलेल्या चौघांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता मोठा गुन्हा उघडकीस आला. अजीम सलीम खा पठाण वय छत्तीस राहणार रहिमतपूर जिल्हा सातारा, प्रमोद सुनील वायदंडे वय सव्वीस राहणार रहिमतपूर जिल्हा सातारा, फिरोज शिराज मोहम्मद वय पस्तीस राहणार बंगळुरू, इर्शाद सफीउल्ला सय्यद वय चौतीस राहणार मुलबागल कर्नाटक अशी पकडण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. या टोळीनं चोरीच्या गाड्यांचे इंजिन आणि चेसी क्रमांक बदलून त्यावर बनावट आरटीओ रजिस्ट्रेशन कार्ड तयार केली जात असल्याचं समोर आलं आहे. आरोपी दिल्ली येथे जाऊन वाहन चोरी करणाऱ्या हफीन राहणार मेरठ व लखविंदर सिंग राहणार रायपूर यांच्याकडून गाड्या विकत घेत असत. नंतर त्या गाड्या महाराष्ट्रात आणून त्यांचं बनावट कागदपत्र तयार करून त्या विकल्या जात होत्या.